रस्त्यात चिखल की चिखलात रस्ता सांगा जावे कसे? शालेय विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता जीवघेणा ठरत आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पुसद तालुक्यातील निंबी ते गाजीपूर रस्त्याचे काम सुरू झाले आहे. या रस्त्याने मुरूम व गिट्टी टाकून कामाला सुरुवात करण्यात आली. पारडी येथे रस्त्यावर माती मिश्रित मुरूम टाकल्याने रस्ता असा चिखलमय झाला आहे. त्यामुळे वाहनधारकांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाचे दिवस असल्याने या चिखलमय रस्त्याने पायदळ जाणेही कठीण झाले आहे. अनेक वाहनधारकांचे छोटे मोठे अपघातही घडत आहेत. शाळकरी विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांनाही शाळेत जाताना त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित विभागाने लक्ष देऊन या रस्त्यावर गिट्टी व चुरी टाकून तात्काळ रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी पारडी, गणेशपूर, गोरेवाडी, गाजीपूर येथील नागरिक करत आहे.